200, 250, 250 रुपये, 250 रुपये चवळे, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये तीन वार. सिंगवाला 200, 300, 350, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये तीन वार. दे रे एक दे.
एक एंटी कर.
चला 200, 250, 300, 350, 400, 10, 20, 30, 40, 50, 450 रुपये तीन वार.
मान 50.
दुधीवाला 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 20, 30, 40, 50, 51, 60, 160 रुपये तीन वार.
त्याला एक कर 5
चला 200, 250, 300, 350, 400, 500, 600, 700, 750, 800, 800 रुपये तीन वार. 100, 125, 150, 60, 70, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. यस मार्का. चला कारवाला 100, 125, 150, 60, 70, 183, 180, 180 किती यस? चला 180, 180, 81, 85, 90, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार.
ए 5 मान रे आपल्याला.
सगळे ना 12 आहेत.
5 मान 5.
7 मान 7.
हे दोन ST कर, चल दोन ST कर.
7 मान 3 ST करा. चला 100, 150, 200, 250, 300, 301, 301 रुपये, 301 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320, 320, 320 बोलते 320 रुपये, 320 रुपये तीन वार. एक त्यांना मांड, दोन पूजा कंपनी मांड. चल बाकी चल तीन त्यांना मांड रे.
ए 3 आपल्याला मान रे.
चला 200, 300, 400, 10, 20, 30, 40, 50, 450, 450 रुपये तीन वार.
मग मान 5 मान तू.
100.
100, 125, 150, 200, 10, 20, 30, 220 रुपये तीन वार.
बदलायसाठी टमाटा.
मार त्यांना. चला 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 20, 30, 40, 50, 151, 151, 151, 151. यस मार्का. 25, 100, 125, 150, 200, 200 रुपये फरशी, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. चला फरशीवाला 100, 125, 150, 200, 200 रुपये, 200 रुपये. अमोल मार्का. 100, 150, 200, 10, 20, 30, 40, 50, 250 भेंडी, 250, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. यस मार्का. 100, 125, 150, 200, 10, 20, 30, 40, 250 तीन वार. 100, 200, 300, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये तीन वार. चला मिरचीवाला 200, 250, 300, 10, 20, 30, 40, 50, 350, 350, 350 रुपये, 350 रुपये तीन वार. SR मार्का. 100, 150, 200, 10, 20, 30, 40, 50, 250, 250 तीन वार.
चला पुढे.
100, 150, 200, 250, 300, 10, 20, 30, 40, 50, 350. अमोल मार्का. 100, 150.